किशोर दादा जामदार, माजी नगराध्यक्ष, महापौर, गटनेते, जोरदार स्वागत.
नगरसेवक यांचे पक्षप्रवेश होणाऱ्या सर्व आजी माजी नगर अर्थ आहे की जसं बोलणार तसंच पाळणार. आणि हे तुम्ही आमच्याकडे या, मी लहानपणापासून राजकारण बघत आलेलो आहे, पण ब- मिरजेच्या इतिहासात एवढं मोठं पक्षप्रवेश मी कधी बघितलं नाही आहे. त्यामुळे पालिकेच्या इलेक्शनला तुम्ही आमच्या पाठीशी ठाम राहा. आम्ही आमदार इद्रिस भाई असतील, माजी महापौर असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मिरजेतल्या तेवीस पैकी सोळा ते सतरा सीटांना शंभर टक्के निवडून येऊ असे मी तुम्हाला पक्षात जायचा तो फक्त आहे. आणि असेच आपले अजितदादा आहेत, त्यामुळे आम्ही सर्वांनी त्यांचं नेतृत्व आज स्वीकारलेलं आहे. असेल, पिंपरी चिंचवड असेल, पुण्यात असेल का इतर महापालिकेत असेल, जसं कायापालट केलं तसंच ते येणाऱ्या थोड्या वर्षात सांगली Miraj कुपवाड आज आपण राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करायच्या मोठ्या संख्येनं आणि आज मला अजितदादांना व.
सन्मान झाले. आता आनंदा देवमाने, माजी उपमहापौर आणि दोन वेळा नगरसेवक आनंदा देवमाने. त्यानंतर करणदादा जामदार. आपण नाव घेतोय त्याप्रमाणे या. आपला पक्षप्रवेश सुरू झालेला आहे. जरा बाजूला उभे राहून घ्या, मध्ये थांबू नका. आनंदा देवमाने, करणदादा जामदार हे माजी नगरसेवक, माजी उपमहापौर करणदादा.